मला एक जाणवलंय माहिती का, हे तुम्हाला जाणवलंय का सांगा मला. हरवलं हरवलेल्याची बातमी जी असते पेपरला की हा माणूस हरवला आहे, ते आणि लग्नाचा बायोडाटा सेमच आहेत.
सापडले सापडले.
एक्झॅक्टली. एक मॅडम विचार करा, इकडे काय असते हरवल्याच्या ह्याच्यामध्ये? नाव, वय, वजन, उंची. हा, सरांना अजून पन्नास वर्षापूर्वीचं लक्षात आहे. Congratulation sir. नाही नाही, तुम्हीच त्यांचा बायोडाटा भरलेला असणार, मला माहिती आहे. आणि शेवटी काय असते? पॅकेज. म्हणजे सापडून जर दिलं तर किती हे, सॉरी, इकडचं पॅकेज इकडे गेलं, सॉरी,
पॅकेज आणि बक्षीस.
बक्षीस. हा, सेमच. तुम्हीच भरला होता का ह्यांचा ह्यांचा पण बायोडाटा? वाटायला लागले की तुम्ही म्हणले की हे बघा जग कायच आहे, चांगलं आहे. तुमचं पण सेम प्रोफाईल वरती होतं. मॅडमनी जे यस म्हणले, मला वाटायला लागले एवढं सोजवळ ऑडियन्स आमचा आहे, मला हे बघूनच म्हणजे असं आनंद अश्रू झाले माझ्या डोळ्याला की अतिशय चांगले, म्हणजे कौतुकास्पद आहे हे बघा.